नमस्कार, माझे नाव संस्कृती सुरेश करांडे. मी आर के एस प्र परीक्षामध्ये भाग घेतला आहे आणि मी त्याच्यासाठी खूप प्रयत्न करीन आणि खूप अभ्यास करीन. पाचवीच्या स्कॉलरशिपसाठी मी खूप अभ्यास करीन.
नमस्कार, माझे नाव युगांत म्हात्रे. मी सुरक्षिततेचा दहीहंडी उभारीन, कारण माझ्या घरातली बहीण आणि माझ्या शाळेतले मुली ते सुद्धा माझ्या बहीण आहेत. मी त्यांची सुरक्षिततेची जबाबदारी घेईन.
मी आर टी एससाठी भाग घेतला. मी पण पुढच्या वर्षी पाचवीमध्ये अब खूप अभ्यास करीन.
नमस्कार, माझं नाव कार्तिक. मी वाचनाची दहीहंडी उभारीन. वाचन केल्यामुळे आप आपल्याला नवीन नवीन माहिती मिळते, कारण आपल्या ज्ञानामध्ये भर पडतो.
व्हेरी गुड, मस्त.
नमस्कार, माझे नाव अक्षरा. मी मी उपक्रमात सहभाग होऊनची दहीहंडी उभारेन. उपक्रमात भाग घेतल्यामुळे आम्हाला नवीन नवीन शिकायला मिळते.
नमस्कार, मी पाणी बचत करेन. पाणी आपले जीवन आहे, तेच मी पाणी बचत करेन. नमस्कार, माझे नाव भारती राकेश. मी आनंदाची दहीहंडी उभारणार. की आपण आनंदी असतो, सगळे गोष्टी आनंद असतात.
माझे नाव नितेश. मी सहकार्याची दहीहंडी करेल. मी माझी मैत्री मैत्रिणींना, मुलांना मदत करेल.
नमस्कार, माझे नाव प्रियंका आनंद. मी प्रामाणिकपणे जी दही उभारेन. मी प्रामाणिकपणे वागेल आणि मित्रमैत्रिणींना पण सांगेल. नमस्कार, माझे नाव आयुष. मी नवरत्नांची दहीहंडी बांधेन. नम्रपणे वागेन.
नमस्कार, माझे नाव कृष्णा. मी वीज बचत दहीहंडी बांधेन. मी वीज बचत करेन.
नमस्कार, माझे नाव ओवी. मी स्वच्छतेची दहीहंडी उभारेन. माझं घर, माझी शाळा स्वच्छ ठेवेल. नमस्कार, माझे नाव मनस्वी म्हात्रे. मी विचार अभिव्यक्तीची दहीहंडी उभारेन, कारण माझे जे विचार आहेत ते मी नेहमी मांडेन. माझे नाव वारसा कुमारी कृष्णा कुमारी भिल. मी मी दक्ष राहील. आजूबाजूला इकडे तिकडे काय चालतंय ती दक्ष राहील. नमस्कार, माझे नाव प्रतिमा कुमारी रामप्रभे. मी चांगले विचाराची दहीहंडी उभारेन.
नमस्कार, मी पर्यावरण रक्षणाची दहीहंडी उभारते. आजच्या काळात पर्यावरण रक्षण महत्त्वाचे झाले आहे. मी पर्यावरण रक्षणाची दहीहंडी उभारते. नमस्कार, माझे नाव मुदस्सीर. की दहीहंडी बानी.